नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. जिल्ह्यात म्हणजे धाराशिव जिल्ह्यात शक्तीपीठ, सोलापूर धाराशिव रेल्वे मार्ग, त्याचबरोबर तामलवाडी येथील औद्योगिक वसाहत त्यांच्या भूसंपादनाच्या बाबतीत शासनाचा निर्णय आणि <clears throat> येथील ज्यांच्या जमिनी या प्रकल्पासाठी जाणार आहे त्यांच्यात विसंवाद दिसून येत आहे. म्हणून त्यामुळं या प्रकल्पांना सुरुवात होण्यास आणि ते पूर्णत्वासी जाण्यास विलंब होत आहे. रेल्वे भूसंपादनात <clears throat> Vadgaon Siddheshwar, Sanja ही धाराशिव तालुक्यातील, तर तुळजापूर तालुक्यातील काही गावं आणि सोलापूर तालुक्यातील काही गावात भूसंपादनाबाबतीत तिढाच आहे आणि हा तिढा सोडवणं गरजेचं आहे. यासाठी <clears throat> Chandrakant मुळे आणि बरेच शेतकरी वारंवार रेल्वे कार्यालय, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्या आणि जिल्हाधिकारी यांच्या भेटी घेऊन याबाबत काहीतरी मार्ग काढा यासाठी प्रयत्न करत आहे. एकंदरीत प्रकल्प आपणाला शासनानं ज्यावेळेस एखाद्या प्रकल्पाची रूपरेषा ठरवतो शासन, त्याच वेळेस मग येथे कुठून हा प्रकल्प करायचा त्याचा आराखडा तयार केला जातो आणि मग यात कोणाच्या जमिनी जाणार, त्यांना <clears throat> आपण नुकसान भरपाई म्हणून काय मावेजा देणार याबाबत अगोदरच त्या प्रकल्प बाधित शेतकऱ्यांशी, ज्यांच्या मालमत्ता आहेत त्यांच्याशी चर्चा करून अगोदर हे सर्व केलं तर मग प्रकल्प मंजूर झाल्यानंतर तो सुरू होऊन पूर्णत्वाला जायला उशीर विलंब होणार नाही आणि मग असं एकमेकाशी विसंवाद राहणार नाही. आणि त्याचबरोबर शासना जो अधिकचा पैसा त्यामुळं या प्रकल्प पूर्णतेसाठी लागतो तोही खर्च होणार नाही. यासाठी मग जिल्ह्या त्या त्या भागातील नेते, सामाजिक कार्यकर्ते, जिल्हा प्रशासन आणि संबंधित ज्या विभागाचा तो प्रकल्प होणार आहे त्या प्रकल्पातील अधिकारी कर्मचारी यांनी अगोदरच ही खबरदारी घेणं गरजेचं आहे. जिल्हाभरात गेल्या 3 महिन्यात भरपूर असा पाऊस पडला आहे. तो त्या 3 महिन्याच्या वार्षिक सरासरीपेक्षा पण जास्त आहे.
तेरखेडा, कडकनाथवाडी, मसोबाची वाडी, येरमाळा परिसर, दहिफळ, परतापूर आदी भागात चांगला पाऊस झाल्यामुळं तेरणा नदी गेल्या 1-1.5 महिन्यापासून सतत प्रवाहित आहे आणि यामुळंच तेर नजीक असलेला तेरणा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून सध्या त्याच्या स्वयंचलित दरवाजावरून जे पाणी नदीत विसर्ग होत आहे ते 700 क्युसेक्सपेक्षा जास्त आहे. यामुळं धरणा खालील ज्या गावातून आणि परिसरातून ही नदी वाहते तिकडेही आनंदी वातावरण असून लवकरच <clears throat> Makhani येथील तेरणा धरणावरील लोअर तेरणा प्रकल्प पण भरेल असंच चित्र आहे. <clears throat> काल धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी प्रत्यक्ष कळंबच्या बसस्थानकाच्या तिथं जाऊनच एकंदरीत तेथील परिस्थितीची पाहणी केली. वरून जे शेगाव पंढरपूर महामार्गाच्या बाजूने पाणी येतं ते थेट बसस्थानकात घुसतं आणि त्याचा त्रास प्रवाशांना होत असतो. बसस्थानकातल्या आवारात सर्वत्र पाणी, घाणी, पाणी आणि घाणीचंच साम्राज्य असतं. त्यामुळे त्यांनी तेथे प्रत्यक्ष जाऊन महाराष्ट्र राज्य रस्ते महामार्ग मंडळ, नगर परिषद आणि तहसील कार्यालयाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांशी तिथंच ऑन the spot चर्चा केली आणि त्या सर्वांनी त्या आठवड्यात ह्या गटारीच्या कामाचं आम्ही काम पूर्ण करतो असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं हे काम लवकर व्हावं. यात एकट्या कळंब स्थानकाचीच ही स्थिती नाही तर धाराशिव, तुळजापूर, नळदुर्ग, उमरगा आदी बसस्थानकावर हीच स्थिती आहे. त्यामुळे सर्वांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुर्तास एवढंच. धन्यवाद. कोण आहे?